हार्दिक पांड्याचा छोटा फॅन.
जाने माने खिलाडी विनायक भोपी. अरे अरे शॉट.
स्वप्नील बारत के साथ उनकी वाईफ.
पाणी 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 पाणी.
इथे बघ. नाही, नको बोल.
बिचाराचा पायच चकले नाही, कुल्ले पण चकले.
Good morning friends, welcome back to our channel Priyanka and Swapnil YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आम्ही आलो आहे वसईला. तर आता आम्ही जाणार आहे बीचवरती. तर आता आम्ही चाललोय, समुद्रावर जाणार आहेत आम्ही. तर चाय वगैरे पिऊन आम्ही तुम्हाला पुढे जाऊन भेटतो, ठीक आहे? काय करते बाबी? तर आम्ही कालच आलोय इथे वसईला आणि आता समुद्रावरती आलोय. आम्ही सगळी फॅमिली आलोय पूर्ण. तर हे बघा, फॅमिलीतले छोटे मेंबर आधी इकडे आहेत. हाय कर. हाय बोल, परत बोल. विनायक गोपीच्या हातातून चेंडू सुटताना स्वप्नील बारत यांचा बॉल उकलेला आहे.
गेला असता इकडे बॉल मारला असता, पण वाईट केला. जरा पाचचा प्लेअर जरा मारली नाही थोडी तर आजके धावतो.
त्याला काय बोलतात? पार्टी असतो तो कोण? Wicket keeper. Wicket keeper ball आणायला गेलेले आहेत.
ते मोठे मलिंगाचे फॅन आहेत.
आणि आमचे फिल्डर बघा, किती मोठे मोठे फिल्डर आहेत. हा एक इथे, हा एक इथे, मोठे मोठे फिल्डर आहेत. काय हो? ओ my God, यो छोटा चौकार.
नको जवळ लांबून.
पितू गेलाय बघ कुठं. ओ my God, चौकार. ओ my God, हार्दिक पांड्याचा छोटा फॅन.
अशा प्रकारे चेंडू स्टेडियमच्या बाहेर.
ए, तिथे त्या जोडपा बसल्या दोघा जण तिकडे तिकडं.
कुठं फिल्डर फिल्डर कुठचे कुठं उभा आहेत? यो एक.
ते दोघा जण बसल्यात तिथे त्यांच्याबरोबर. ते तिथे जाऊन उभा राही. बॉल पकडाय. धाव जरा धाव. तसे फिल्डर आमचे लेंडे पेंडे आहेत.
लेंडे पेंडे फिल्डर आहेत.
फिल्डरला बरोबर धावता येत नाही. तर जाने माने खिलाडी विनायक भुपी, 75 लाखाचे मालक मालक. त्या बॉलिंग करतात, स्वप्नील बॅटिंग करतो. सुपला शॉट मारायचा प्रयत्न.
या सुपला शॉट.
आता डुप्लिकेट दात आता पडले असते, पण बॉल नरम असल्यामुळे लागला नाही जोरात. आता आता गेला असता. 32-33 किती दात होते तेवढे सगळे पडले असते. तसा बॉल लागला पण दातावर लागला नाही.
नशीब.
नशीब जर चार दात गेले असते, सुपला शॉट पण गेला असता कामातून. हा, मला गॉगल लावून खेळायला लागेल, मला दिसत नाही.
देवा. अरे बाबा, मी पलते ना तर माझा काय फुटल इकडं.
हा, आणि तुमचा बॉल इथपर्यंत आला तर मेहरबानी तुमची. ते का
गजब बेइज्जती है।
हा, आईला येतो का नाही काय माहिती. जरा गॉगल मला वाटतं पनवती इथे लावतो. तुटला काय चालेल. मी मारणार सुपला शॉट.
अशा प्रकारे षटकार. ब्रेकफास्ट ब्रेक झालेला आहे. भूक लागलेली आहे खेळाडूंना. आई ग बाबू, ये दक्ष. झाडं बघ किती मस्त आहेत पूनम ताई. आणि हा, ही माझी छोटी बहीण आहे हा. अकलेने छोटीच आहे, कारण की मी अकलेने मोठी आहे. तर अशा प्रकारे इथे वडापावचा आस्वाद घेत आहेत सगळे. पडला. बाय पप्पा. अशी रडते मम्मी पप्पा.
ताप झाला तिच्या डोक्याला.
दिदा ए.
बस.
ए वालू वालू काय?
हे तर खायला घ्या तुम्ही. कुठे आहेत?
ए बाबू, ह्याच्यातलं पाणी घेतो तू.
ए पाणी आहे.
बाय, वडापाव खाते, वडापाव खाते.
हातात नको का, हात गंदा आहे ना. हाय बा, चटणी चालली तुला.
चटणी बटाटा चारला. बाई बघ, हे बघ, इथे बघ. बोल, मी वडापाव खाते.
आउट घे, कॅच घे, टप्पा आउट आहे.
सुपला शॉट.
मार मार. 6 बॉल बाबू, आउट नाही, लागेल केला.
आऊ इकडे, आऊ साईडला. किती बॉल आहे तो?
6 6 बॉल.
हा, मग तसा बरा आहे.
अरे बाबा त्याला मार.
हो, त्याची डोकी फोड.
बाजू बाजू बाजू.
बाबू जरा, बाबू आऊ लांब हो.
मस्त चल, 4 बॉल.
अरे
घे बॉल, घे बॉल, घे बॉल.
हे एवढं लांब नको जाऊ, इकडे ये. इकडे कॅमेरा फिरवलाच तरी झालं.
पुढं गेला का? पुढं तिथं घे. जा पुढं जा.
आता मी
वाईट गेला आता.
जा, जा, जा मध्ये. दे बाबू. आता मी किती मारते बघू दे. मला सरपटी बॉल टाका.
हा सरपंच टप्पा.
दे बाबू.
दे दे बॅट दे, बॅट दे, बॅट दे. बॅट पकडता येते.
हे.
बाबू बाजू.
पुढं जा, पुढं जा.
नाही, सहा बॉल, सहा बॉल.
काय अरे पण आउट आउट आहे इथं काय?
नाही, मला सहा बॉल पाहिजे.
एक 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 बॉल फेक, एक.
नाही नाही, सहा बॉल मला पाहिजे.
6 बॉल नाही, आउट तर आउट.
थांब थांब, सहा बॉल, मला सहा बॉल पाहिजे.
मार.
नाही नाही, बॉल बॉल तिकडून का फेकला?
एक सरळ. अरे घे टप्पा. अरे टप्पा घे.
मला सहा बॉल बरोबर.
4 बॉल झाला. अरे अरे काय, अरे घे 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 बॉल घे. अरे बॉल बघ.
नाही, चारच, दोन बाकी आहेत.
तंगडी.
अजून एक.
आउट आउट. हा आता चालेल. ए तू खेळतो का?
कोण आहे आता? हे मी बॉल टाकू.
बॉलिंग कोणाची? माझी. ए जा पाठी जा अर्धा.
ए, तो सरळ पण जातो वाकडा.
वाकडा आहे तो, वाकडा.
किती झालं? 3 बॉल.
ओय.
बाबू बॉल घे, बॉल घे.
कुठे गेला?
कुठे गेला?
रिटर्न गेला.
टकली बिकलीत लागायचं.
चार ना फेक.
5 झालं. ए बाय, तिकडे थांब.
चार झालं बॉल.
पाच झाला.
चार झालं, चार.
चार झालं.
अरे चार, तीन.
त्यांनी एक फेकला ना, माझं तीन झालं.
ते दोन.
ए साईड आहे, बाई, पाठी जा, पाठी जा, पाठी जा.
माझं चार झालं.
जा पाठी.
त्यांनी फेकला तो थोडी.
त्याचा तो पण दोन आहे त्याच्या अगोदर.
तो फेकलेला. लास्ट बॉल आहे.
अच्छा, लास्ट बॉल. फेक लास्ट बॉल.
एक बॉल किती?
इकडे बाई, तिकडे
लांबच जा रे, जवळ जाऊ नको.
हा, दादाच्या हाईट नुसार बघा.
ए तू इकडे उभी रे मागं.
दादा घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
दादा एक मिनिट, ए त्यांना तिकडे जायला सांग.
ए बाय, तिकडे जा. प्रेक्षक स्टेडियम मध्ये येऊ नका, फॅन लोकांना नंतरला भेटा.
ए बाबू तिकडे जा.
दादा ओय, हलू बॉल फेका, माझा थोबाड जाईल. पूनमताई. हा, जुना खिलाडी.
एकच वर्ष बंद केलाय तो पण केलाय.
बाबू बॅटिंग कर.
नाही नाही, एक खेळ, एक नंबर. हा हा, तू खेळ.
ए बाबूला ना, ए पोरांना द्या ना. बाबू ये, कोण ये, आऊ घे.
बाबू बॅटिंग कर.
मग तू ये, त्याच्यानंतर तू ये.
हो, तो बघ कुठे गेला खेळाय.
बाबू इथे.
हा बस हा.
धर.
थोडं पुढे जा, ती बॅट उचलवते का तुला?
हा घे. या बारकी बॅट जा, चल. धर. अरे, खुश झाला जाम.
बस.
मार.
ओ
अरे शॉट आहे.
धर.
घे घे, उचल बॅट उचल.
हा.
अरे
अरे मस्त आहे. एक शॉट मारतो तू.
भारी मारतो.
बॅट जरा वजन पडते म्हणून. आवड आवड स्टंप उडला.
आउट. चल स्टंप उडवला.
आऊ ये,
ए बा, ए खेळ.
आवड स्टंप उडला.
आधी तू ये. हो गया.
जमत लाव.
कसा लावायचा?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बाबू पुढे उभा राहा, थोडा पुढे. हा.
चल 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 चल.
यो मारल. हा, यो बा याचा स्टंप उडला.
आउट. चल आउट आउट आउट.
खेळू दे, खेळू द्या.
दे रे, खेळ.
चाल चाल चाल
खेळ खेळ खेळ.
दे बॉल दे. त्या आईला ही पोरा.
पुढे ये, पुढे बाबू. बॉल बघून मारायचा, माहिती आहे ना तुला?
हे बाई, तेव्हा पण बॉल आहे बघ.
ए अजून एक बॉल कुठे? हा राहू दे.
बॉल बघून मार.
ओ वाव. ए पेटूवरती पण झूम करा, पोरांवरती पण झूम कर खेळतात. पायाशी मारा ना डायरेक्ट.
इकडे बघ,
अरे
ओ रेषेच्या बाहेर.
पुढे बघ,
पितू घे.
घे घे,
चला लास्ट बॉल. के लास्ट शॉट सिक्स मार, सिक्स मार.
पुढे बघ, पुढं बाबू, बॉल इकडे आहे.
चल लास्ट बॉल सिक्स मार. अरे
चल आउट आउट आउट, जा खेळ जा खेळ.
जाऊ तू खेलते. स्वप्नील बारात के साथ उनकी वाइफ बॉलर प्रियंका स्वप्नील बारात, लेफ्टी हँडेड.
एकच बॉल फेकायचा आहे, एकच बॉल फेकायचा आहे.
एकच फेकणार आहोत. यो गोटा कसं खेळतात?
हा फेक.
ओ my God, सरने आता शॉट मारलेला आहे. कुठे गेला बॉल?
जा दुसरा बॉल समोर फेक. अरे वा धर धर.
हो
नाही त्या मगाशी तर काय करू. अरे
पाण्यात जायला गेला शॉट आहे. दुसरा बॉल. भाऊजी हे काय आपल्या भाऊजी पाठी लक्ष ठेवा, बॉल कुठे जातो. अरे
ए बॉल बॉल आउट घे, आउट आउट. ए टप्पा, अरे टप्पा घे ना, टप्पा आउट आहे बाबू.
दुसरा बॉल कुठे आहे?
बॉल
हा
आउट
पास झाला.
झाली ना वर? ए झाली का?
झाले 6 बॉल.
लास्ट बॉल भांडून टाकाय.
ओ हरवला बॉल.
काय नाही.
इथे खेळून वगैरे झालं, आता आम्ही सगळे चाललो पाण्यात, समुद्रात.
ए जा जा पटकन सोडून येता.
ये ये मम्मा मध्ये कोण येणार? तू येते Mamma मध्ये येते?
बाय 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 bye.
वाव, आम्ही मम्मा मध्ये जाऊया. हा
चल चल येतेस तू.
टिंका जावा तुम्ही.
जा तिथं, मग तू पाणी तर घेऊन ठेव सगळा.
कुठं सोबत येते ना तुमच्या?
हा मग बस ना.
सगळ्यांचा काढतो.
आडवा करू.
जा जा. पिटू जा.
आता व्हिडिओ काढते. हाय कर आत्याला, हाय कर. बाबू करत. हे बघ आत्या, आत्या हाय कर, हाय.
आम्ही चालू समुद्र मारेल तुला आता.
सरकतच नाही. ई चटका लागतो ना. लागला माझ्या पायाला. थांब. चल.
हा, तर आमच्या पूनम बर्फामध्ये बर्फ, पूनम बर्फ पण आलेत आता उन्हामध्ये, त्यांचा बर्फ वितरलेला आहे. अशाच प्रकारे पुढं चाललेत ते पण सगळे बर्फ आहेत. आम्हीच फक्त फोचा ट्रक केला, आम्ही बारात आहेत.
F60 आमच्या पुढे F60 आहे.
हा, तर
बर्फ आणि आम्ही बारात.
किती सुंदर असा समुद्र आहे, पण इथे कोण हसताना दिसणार नाही तुम्हाला,
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
एवढा छान आहे समुद्र.
काय पण बोलतो.
टाकणार आहे मी.
आता सांग, आता सांग, खाऊ आलाय.
हा, खाऊवाला आलाय.
ते बाई इकडे
गळ्यात गळ्यात टाकणार गळ्यात.
ए थंड पाणी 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 पाणी, हे पाणीवाले येत आहे, घ्या वेफर, घ्या वेफर, 7 रुपये वेफर या. इकडे 2 रुपये महाग, उन्हामध्ये आहे ना जास्त, त्याच्यामुळे. हे पाणी पाणी पाणी. आता कोणी विकत घेतला तर माझ्याकडून
हे खरंच कोणी येईल मागायला विकत.
जाऊ का?
हा जा. बुलडोजर झालाय तो, बुलडोजर. माहिती पडतो बंद आहे.
जग तू.
कधी कधी.
मामा मध्ये.
ए पप्पा मम्मी ए ही बघ कशी सीधा बसलंय.
बाई, हिला किती भीती वाटते, हिला घाण वाटते खाली.
अरे ये ये, चालू करा, चालू करा, चालू करा. धाव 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 धाव.
जा जा जा, जा तुम्ही पुढे जा.
जा ना तुम्ही पाण्यात जा ना, पाण्यात जा ना, पाण्याकडे जा, पाण्याकडे जा,
जा जा पाण्याकडे जा, पाण्याकडे जा तू.
बाबू ये, काय नाही, ये.
<laughs> तिला घाण किती वाटते.
अरे काय नाही, शी नाही, शी नाही.
राहू द्या, राहू द्या वहिनी, राहू द्या.
ये ये इकडे ये.
Wow wow.
चल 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 चल, ये चल, ये चल, ये चल आपले, चल चल आतमध्ये चल.
पप्पा मम्मी
बाबा मम्मी चल आतमध्ये चल.
पप्पा. इबा इबा दीदी कशी खेळते इबा.
आबा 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 चल लवकर.
बाबा तिला ये ना
अशी बोलते बाप्पा मम्मी. ए पल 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 पल.
चल मामा मध्ये, मामा मध्ये.
काव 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 काव.
आर तू चल मामा मध्ये. आऊ काय करतो?
काकू खूप होत काकू. ए काकू काकू.
हे बघ, इथं बघ, इथं बघ.
हे बाई ते इथे बघ.
टोबा पाय टोबा. हा केक केक कापायला काय? केक कापायला काय केक?
कापायला काय काय
केक हा मम्मीला दे, मम्मीला पहिला दे, मम्मीला सांग केक घे, घे मम्मीला केक घे.
काय मम्मीला बोला खायला केक.
असा पकड ना, त्या मम्मीला दे, जा मम्मीला दे.
मामाला दे केक बाई.
हा हे बघ, हे बघ, हे बघ, थांब हर्षू घे, खा हर्षू घे.
बाई.
ए ती बघ बोट बघ, ती बघ बोट चालली, ती बघ, ती बघ होडी होडी चालली, मोठी होडी ती बघ. परत भेटणार नाही तुला.
दोन पिली त्याने.
घोडा बघ घोडा. तू बसते? बसते घोड्यावर बसते का? चल चल येते घोड्यावर.
बसते काय?
नाही मी चालली, तू येते?
नाही बसत.
मी बसते. येते माझ्यासोबत?
हा मागे मागे तुमच्या इकडे बघा ना, मागे ते बघ बघा. आता किती माणसं चार असून बसवणार.
बाबू बसतील ना. तू येते मग ये. बाबू गेला तिकडं.
ए हार्दिकाला घे, हार्दिकाला.
थांब तिला वगैरे.
आणि
येते तू? ये येते तू?
नको
नाही नको बोल.
नाही नाही, टँग्या, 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 टँग्या.
अरे पाणी येऊ द्या, मजा बघ.
अबे बघ तुझं नाव.
ये बघ बाबू, असा करायचं इथं बघ. हे पितू पितू थांब ना, थांब ना.
हाय हाय.
राणी आलेली आहे.
ए, याला बसव ना एक याला. ए भाऊ बस, भाऊ बसतो, भाऊ बस.
बाबूला आणतो. हा, फोटो काढायचा आहे? तू येते?
हा.
उतरव मला. ए, उतरव मला.
हा, उतर. उतर.
ये ना.
किती पैसे दिले?
50 रुपये. Go bye mamma, हाय हाय. ए मम्मा मम्मा मम्मा.
नाही नाही नाही.
गेला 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 आला.
काय नाही.
चला, आम्ही चाललो मम्मा मध्ये. बाय.
धड़कन ये कहती है दिल तेरे बिन धड़के ना, एक तू ही यार मेरा, मुझको क्या दुनिया से लेना. धड़कन ये कहती है दिल तेरे बिन धड़के ना, एक तू ही यार मेरा, मुझको क्या दुनिया से लेना.
तर आम्ही आलोय.
अरे 100 मध्ये 50 तो दे.
थोडा अर्धा पाय गेला का एवढा गरम होतोय.
होय नाही, तू दे पैसे दे.
दे सोडा, असं नाही करायचं.
बसला बसला, 10 रुपये, 10 रुपये.
नाही, दर्शन जा.
ए पिंका पाय.
नाही नाही नाही, 100 रुपये तरी दे.
ए बाई.
ए पिंका, 50 द्या त्याला.
हा पिंकातून द्यायचे.
मी? मी?
50 दे.
मी?
आमची तो 50 देईन, मी 50 देईन ना.
मग तुम्ही द्या ना, मी कशाला देऊ?
बरोबर चालेल.
ते बिचाराचा पायच चकले नाही, कुल्ले पण चकले.
गेलास तो 200 रुपये मध्ये जा.
खाली बसून बसून कुल्ले पण शेकले.
200 रुपये मध्ये गेलास तो, जा.
चले, बाय बाय सर.
200 द्यायला पाहिजेत त्याला, जो बोललेला तो.
हिला काय झाला, धावायला लागले एवढी?
नाही, वालू पकी गरम आहे.
मॅरेथॉन मध्ये जाणार आहे वाटतं. ए, काय करता, कसा जाता? एक राऊंड मारून येऊ.
ए चला घरी.
ए, एक राऊंड मारून यायचा कसं काय?
वहिनी सगळ्यात पाठी. चला.
हाय गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत घरी. आमच्या गाडीवर पाच पाच जण बसलेला आहेत ना. पाय एक, दोन, तीन, चार ना पाच ना. माझे बायको पण आहे सांगा माझ्या जोडीला.